अध्याय एकोणीसावा. श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री गणेशाय नमः. एकाग्रचित एकाग्रचित्ते करिता श्रवण तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणं असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्र. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ते देखिली त्यांनी समस्त. नाना योग्याभिस बहुत महासाधू देखिली. करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयाचे पाहिले कित्येकाचे चरण धरिले. परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकुनी सन्मुख पाहुणी तयातला आज्ञाचक्र भेदातला एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्याची. स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन असो झाली या काही वेळ. समाधी उतरोणी तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदाभुजावरी मस्तक ठेवले झडकरी. सदोदित झाले अंतरी हर्ष पोटी न सामावे. उठून या करीती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वरच ते रूप घेती मानवाचे. Swami kripa आज झाली तेने माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येते. तेथेचे वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एकेवेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन उभे राहिले करजोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुणिया. पाहुणिया नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोके धन्यता पावलासी वरयोषिता पाळोनी. तेसी द्यावे सोडूनी तरी श्रेष्ठत्व पावेसी जनी. मग सहजच सुरभवनी अंती जासी सुखाने. ऐकुणी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकल मने. नरसिंह सरस्वती स्वामी असून विपरीत केवी करतील. पर्यंतरीची खून यती तत्काळ जाणून पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडून येऊन राहिले स्वस्थाने. धर्मकृत्ये बहुत केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यासी प्रसिद्ध सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊन बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता. ऐसे वाटले त्याच्या चित्ता दर्शनाते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिले श्रीच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी हा खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर. त्याचे पाहुणी कर्मघोर राजद्रोह माणसे. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले ते शेवटान जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले म्हणून दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसाचे आला परत स्वस्थानास झेंडा उभिरला बंडाचा. त्यात त्याशी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थचे. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजश्रीत सरदार. मायापाश तोडूनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन भजन पूजन निशिदनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसता दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहुनी विपरीत परी श्रीचरण धरले धडकरी. उभा राहिला काळदुरी नवलपरी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनविनी मरण माझे चुकावे. ते पाहुणी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त याचे आयुष्य न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वरित स्पर्श ते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तिले. तत्काळ वृषभाचे पाण गे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुणी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसोत प्रेमळ भक्त. एकोणीसावा अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा करा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती धन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोते दोघेही. असो कोणे एके दिवशी इच्छा धरणी मानसी. गृहस्थ एका दर्शनासी समर्थांच्या पातला. करुणिया श्रींची स्तुती माता ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करुणी. फकीरा ते देई खाणा तेने पुरतील सर्व कामना. पक्वाने करुणे नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फकीर बोलवले पाच जण जेवू घातले तया ते. फकीर तृप्त होऊनी जाती उच्चिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन शांसक झाले तेद्वा. म्हणे यावणे याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्चिष्ट. यातीमध्ये पावन कष्ट कळता स्वजना गोष्ट. आला म्हणे ऐसा विचारलं तो समर्थास कळला सत्वर. म्हणते हा अभाविक नर कल्पना चित्ती याची इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट फिरे. गृहस्थ एक येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळावया साधन त्या जवळी नसे परी. त्यासी देखुनी समर्थ म्हणती घेव हे उच्चिष्ट ते घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलते समर्थ तू मुंबापुरी जाय त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचने भाव धरिला तत्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समय एके दिवशी गृहस्थ निघाला फिरायसी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीशी. तिने बोलवले त्याला आसनावरी बैसवले. दहा हजाराच्या दिला नोटा आणून सत्वर. गृहस्थ म्हणे आनंदला बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्यलोभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीती स्तोत्र गात स्वामींचे.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समज सदा ऐकूत भाविक भक्त विसावा अध्याय गोढा श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करुणी माझे मुखनिमित्त वदले स्वामीराज. आता कळसा अध्याय एकविसावा कृपा करुणी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. जड देहा त्यागुणी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहार चतुर प्रहाराचा अवसर. चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्राते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ते द्वार. जवळी होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रदंत. तो वृत्तांत वर्णिता वा ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरले जनमुंडाल तो महिमा कोणवरी कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. ते तिचे बाळपण गेले आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नामे ज्याचे शंकर सेठ. त्यासी स्नेह झाला निकट आश्रय दाते ते माझे. त्यासी स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीते. दिवसला उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायले. हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धीचवर देवस्तवन. आधार स्वामी चरित्रासी कोणे हेचे कथन केलेसे. श्री गुरु कर्दळीवनातून आले स्वामी रूपे प्रगटले वरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला. ते तिचे महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चय स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी खल. तेची व्रत सकल चौथ्या माझी वर्णिले. बल्लाराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार त्याचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यासी स्वामी चरणावरी भक्ती जडले कोणे प्रकारे ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ त्या होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्याने बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबर दीक्षिताचे व्रत वर्णिले दशमाध्याय. त्या ऐकता पुनीत श्रोते होतेची सत्तेची. अकरावा आणि बारावा तैसेची अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बारावा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त सोळा त्रयात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादाबुवा प्रसिद्धू अठराव्यात व्रत त्याचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे व्रत वर्णिले एकोणीसाव्यात. सारांश रूपे सत्यपे एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय, त्याची वाढो विमल कीर्ती. मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुण अंती मोक्षपद मिळवत्या. अंगी सर्वदा विनय असो, व्रताभिमान तोडसो, सर्व विद्यासागर गौ गौसो भक्त श्रेष्ठ लागुणे. ज्या कारणे हे ग्रंथ रचिला, जेही प्रसिद्धीस आणिला, त्यासी रक्षावे दयाळा कृपा घणा समर्थ. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळ करून आला घेऊन विष्णू कवी. आपल्या कंठी तत्काल घालून चरणी ठेविला भाल, सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समत सदा परिसोत भाविक भक्त. एकविसावा अध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.